कढाईमध्ये शिजते ते नॉनव्हेज वगैरे नाही आहे बरं का, हे आहे आपली साधी वाटाणा बटाटा फ्लॉवर याची झणझणीत रस्सा भाजी. तर आता ही रस्सा भाजी आईने कशी बनवली हे आपण पाहूयात.
लेकिन एक सेकंड.
ऑफिसमध्ये काम करत असताना आईचा फोन आला. आई बोलली, बाळा आज जेवायला काय बनवायचं? मी बोललो लगेचच मटन. मटन ऐकून आई म्हटली, अरे बांडगुळा तुला श्रावण वगैरे आहे का नाही, नॉनव्हेज सोडून आज काहीतरी वेगळं स्पेशल बनवते. बस एवढं सुन के मैंने बैग उठाया, मैडम को शिट्टे मार के सैल्यूट ठोक्या. सैल्यूट ठोकने के बाद मैडम की रिएक्शन कुछ इस तरह थी.
भाई काय प्रकार.
व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, त्यासोबतच बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. तर चलो व्हिडिओ को सुरुवात करते. साध्या पाण्यामध्ये आपल्याला फ्लॉवर आणि वाटाणा उकडायला ठेवायचा आहे. त्यासोबतच साईडच्या गॅसवरती आपल्याला खोबरं आणि 4 कांदे हे असे भाजायला ठेवायचे आहेत. मिक्सरमध्ये वाटण्यासाठी आपल्याला खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं आलं, अर्धा लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या, 4 कांदे आणि थोडीशी कोथिंबीर. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तुम्हाला ते बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटून झाल्यानंतर कढईमध्ये तेल तापवत ठेवायचं आहे. जास्त तापून नाही द्यायचं तेल. त्याच्यामध्ये तिखट, हळद, गरम मसाला आणि धने पावडर ह्या सगळ्या गोष्टी ॲड केल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला वाटलेला मसाला सगळा टाकून द्यायचा आहे आणि तो थोडासा परतून घ्यायचा आहे, थोडासा काळपट होतोपर्यंत. तर या ठिकाणी आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे, व्यवस्थित काळपट असा झालेला आहे बघा मसाला. तर आता त्याच्यामध्ये आपण फ्लॉवर आणि वाटाणा या दोन गोष्टी टाकणार आहोत. तेव्हा आपण ते बॉईल करून घेतलं, त्यामुळे आपल्याला शिजायला काही जास्त वेळ लागणार नाही आहे ते. तर आता त्याच्यामध्ये आपण बटाटा ॲड करूयात. बटाटा ॲड करून झाल्यानंतर आपण ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकूयात. पाणी टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर आता मस्त अशी तर्री आलेली दिसते बघा आपल्याला कालवणामध्ये, मस्त झणझणीत झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपली काय रेसिपी झालीच आहे पूर्ण सगळी. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि पुढची रेसिपी तुम्हाला कोणती हवी आहे ते पण करून सांगा. मी माझ्या पद्धतीने पण तुम्हाला वेगवेगळ्या अशा रेसिपीज आणत राहणार आहेत. तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब केलं की नाही हे तुम्ही एकदा चेक करा आणि त्यानंतर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही रेसिपी एन्जॉय करा.